शिवसेना उबाठा गटाचे नेते उद्धव ठाकरे हे कुटुंब जनसंवाद दौऱ्यानिमित्त धाराशिव जिल्ह्यात ठिकठिकाणी सभा घेत होते. यावेळी तुळजापूर येथे झालेल्या सभेत त्यांनी पुन्हा एकदा अमित शाह यांच्याकडून 2.5 वर्षांच्या मुख्यमंत्रीपदाचा शब्द दिला गेला असल्याचा दावा केला. तुळजाभवानी मातेची शपथ घेऊन सांगतो की अमित शाह यांनी मातोश्रीवर बंद दाराआड 2.5 वर्षांच्या मुख्यमंत्रीपदाचा शब्द दिला होता. उद्धव ठाकरेंच्या या दाव्यानंतर भाजपाचे नेते आणि केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नाशिक येथे पत्रकारांशी बोलत असताना दानवे यांनी त्यादिवशी मातोश्रीवर काय काय घडले याचे सविस्तर वर्णनच केले. आतापर्यंत भाजपाचे नेते आणि खुद्द अमित शाह बंद दाराआड चर्चा झाली नसल्याचे सांगत होते. मात्र दानवे यांनी त्यादिवशी प्रसंग सविस्तर सांगितला. पत्रकारांना माहिती देताना दानवे म्हणाले, ज्यावेळी जागावाटपाची चर्चा झाली त्यावेळी मी भाजपाचा प्रदेशाध्यक्ष होतो. त्या चर्चेसाठी अमित शाह यांच्यासह मी देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील मातोश्रीवर गेलो होतो. शिवसेनेचेही काही पदाधिकारी चर्चेसाठी त्या ठिकाणी आले होते. मातोश्रीवर चर्चा आणि चहापाणी झाल्यानंतर उद्धव ठाकरे सहजपणे अमित शाह यांना म्हणाले की आपण जरा आत बसू. ते आत गेले आणि 20 मिनिट चर्चा केली. त्यानंतर बाहेर आल्यावर ते एवढेच म्हणाले की आमचं ठरलं आहे, आपण आता पत्रकार परिषद घेऊ. पत्रकार परिषदेत कुणी किती जागा लढवायच्या, तसेच लोकसभा आणि विधानसभेत आमची युती राहणार एवढंच बोलायचं ठरलं होतं. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपाच्या सर्वच नेत्यांनी देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री राहतील असे विधान केले. पण कोणत्याही शिवसेनेच्या नेत्याने त्यावेळी आक्षेप घेतला नाही. स्वतः उद्धव ठाकरे यांनीही कधी याबाबत वाच्यता केली नाही. पण 2019चा निकाल जाहीर झाल्यानंतर माझ्याशिवाय सरकार बनणार नाही असे जेव्हा चित्र दिसले तेव्हा दुपारी 2 नंतर उद्धव ठाकरेंची भाषा अचानक बदलली. त्याच्या अगोदर ते कधीही त्या पद्धतीने बोलले नव्हते.